तर सर्वसामान्यांना पटणारी भूमिका Shriniwas Pawar यांनी घेतली आहे, अशी प्रतिक्रिया आमदार Rohit Pawar यांनी दिली आहे. तसंच पवार कुटुंबाने नाही तर Ajit Pawar यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे ते एकटे पडले असा दावाही Rohit Pawar यांनी केला.
नाही, श्रीनिवास काकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कालच संध्याकाळी तो व्हिडिओ माझ्यापाशी सुद्धा आला आणि मी सुद्धा तो ऐकला. त्यामुळे त्यांनी भूमिका जी घेतली आहे ती जी लोकांना वाटते अशीच भूमिका घेतलेली आहे. ते स्वतः अजितदादांचे सख्खे बंधू आहेत, दादांना जवळून त्यांनी बघितलेलं आहे. तसंच साहेबांना सुद्धा माझ्यापेक्षा वय श्रीनिवास काकांचं जास्त आहे, त्यामुळे साहेबांना सुद्धा त्यांनी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना मराठी माणूस म्हणून, पवार कुटुंबीय म्हणून त्यांनी जी भूमिका घेतली आहे ते सामान्य लोकांना पटणारी आहे. कुटुंब म्हणून आम्ही सर्वजण एक आहोत. पूर्वीसुद्धा आम्ही एकच होतो, विचाराला पक्के होतो, भूमिकेला पक्के होतो. आता पवार कुटुंब म्हणून आम्ही जिथं आहोत तिथं आहोतच ना. फक्त दादा आणि त्यांचा जो जवळचा परिवार आहे त्यांनी वेगळी भूमिका घेतली. त्याच्यामध्ये दादा असतील, काकी असतील, दोन मुलं असतील, त्या चौघांनी वेगळी भूमिका घेतली. पण पवार कुटुंब तसं 100पेक्षा जास्त लोकांचं कुटुंब आहे. त्यांनी जी पूर्वीची भूमिका तीच भूमिका ठेवलेली आहे. त्यामुळे पवार कुटुंबियांनी त्यांना एकटं पाडलं नाही, उलट त्यांनी जो निर्णय घेतला त्याच्यामुळे ते एकटे पडलेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.